मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता जॉईनिंगची पुनर्नियुक्तीची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्यासाठी सांगण्यात आलं आहे की तुमचं आधार व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर तुमचे सगळे जे कागदपत्र आहेत, महत्त्वाचे कागदपत्र ते अधिकृत संकेतस्थळावर अपलोड असणं आवश्यक आहे. तर या संदर्भातल्या आजच्या दिवसभराच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आठ एप्रिलच्या दोन हजार पंचवीसच्या आजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या आपण पाहणार आहोत. तर आपण यामध्ये चार महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत जे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे आजचे जे अपडेट आहे क्लिअर होईल, तुमचे जे प्रश्न आहेत तुमच्या मनामधले हे क्लिअर होऊन जातील. तर पहिला प्रश्न आपण पाहूयात की काही प्रशिक्षणार्थी जे आहेत यांना आधार अपडेट करतायत, आधार व्हेरिफिकेशन करतायत, तर आधार अपडेट होत नाही आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल? ओ टी पी येत नाही अशा उमेदवारांसाठी प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी जे आहेत यांच्यासाठी काय ऑप्शन असेल की त्यांना ओ टी पी प्राप्त होत नाही आहे, अशा वेळी त्यांनी काय करणं आवश्यक आहे? त्याचबरोबर काहींना कागदपत्र जे आहेत हे अपलोड करताना काही प्रॉब्लेम येतो आहे, त्याचबरोबर बँकेची ब्रांच, बँक डिटेल्स टाकताना, शाखा अपलोड करताना प्रॉब्लेम येतो आहे. तर अशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम आहेत साईटवर येत आहेत, तर या संदर्भातली जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार पाहू शकता या अगोदर एक चार ते पाच दिवसा अगोदर असं सांगण्यात आलं होतं गेल्या आठवड्यामध्ये की अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर तुमची जी पाच महिन्यासाठीची पुनर्नियुक्ती आहे या पुनर्नियुक्तीसाठी चेंजेस बदल केले जात आहेत. इंटर्न लॉग इन सेक्शन असेल किंवा एम्प्लॉयर लॉग इन असेल किंवा ॲडमिन लॉग इन असेल, अशा सगळ्या सेक्शनमध्ये बदल केले जात आहेत. आणि या बदलांसाठी पाहू शकता जी साईट आहे ही अंडर मेंटेनन्स आहे आणि त्यामुळे काय होत आहे, काही वेळेला तुम्ही सारखं सारखं ट्राय करताय इंटर्न लॉग इन सेक्शनमध्ये तर तुम्हाला पहिल्यांदा ओ टी पी येतो आहे, दुसऱ्यांदा येत नाही आहे, दुसऱ्यांदा एरर येतो आहे, अशा पद्धतीचे प्रॉब्लेम सारखे दाखवले जात आहेत. तर याचं कारण आहे पाहू शकता अंडर मेंटेनन्स असल्यामुळे ही साईट जी आहे सारखी म्हणजे एरर येतो आहे, काही वेळेला अपलोड होत नाही आहे, काही वेळेला वेगळेच एरर दाखवतात. ब्रांच जे आहे शाखेचं तो म्हणजे बँकेचे ब्रांच आहे ती दाखवली जात नाही आहे, काही वेळेला कागदपत्र अपलोड होत नाही आहेत. तर अशा पद्धतीचे जे एरर आहेत या कारणामुळे येत आहेत अशी माहिती प्राप्त झाली आहे. साईटवर हे बदल केले जात आहेत आणि पाहू शकता अशी अपेक्षा आहे की लवकरच कार्यालयाकडून जे आहे याबद्दलचं सूचनापत्रक जारी केले जाईल की सगळ्या पद्धतीने जी साईट आहे ही पूर्णपणे वापरण्यास तयार आहे, म्हणजे मेंटेनन्सचं काम पूर्ण झालं आहे अशी जी अपडेट आहे सूचनापत्र जे अपेक्षित आहे लवकरच म्हणजे ह्याच आठवड्यात ते येणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर ओ टी पी जर येत नसेल तर या अगोदर आपण सांगण्यात आलं होतं की कशा पद्धतीने तुम्हाला कार्यवाही करायची आहे. जर आधार आणि मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला ओ टी पी येणारच नाही आहे, म्हणजे इथे साईटचा इश्यू नसणार आहे, हा तुमच्या आधार आणि मोबाईल नंबरचा लिंक नसल्यामुळे हा इश्यू येऊ शकतो. पण जर समजा तुमचं आधार कार्ड आणि जर तुमचा नंबर जर लिंक आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येतो आहे तर अशा वेळेला तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करणं आवश्यक आहे. आणि त्याबद्दल जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे जर होतच नसेल तर तुम्हाला तिथे संपर्क करावा लागू शकतो. पण त्याबद्दल एक गोष्ट आहे निश्चिंत राहण्यासारखी, तरीसुद्धा तुमची जॉईनिंग आहे हे होऊ शकते, परंतु तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जिल्हा रोजगार कार्यालयाकडे विनंती अर्ज सबमिट करून त्या पद्धतीने तिथे कॉन्टॅक्ट करणं, संपर्क करणं आवश्यक असेल. हा झाला पहिला प्रश्न. आपण दुसरा प्रश्न पाहूयात. आता शाळा आणि महाविद्यालय जे आहेत या ठिकाणांची जी शिक्षक भरती म्हणजे नियुक्ती जी आहे प्रशिक्षणार्थींच्यासाठी सहशिक्षक पदासाठीची, तर यामध्ये ही नियुक्ती लगेच मिळणार आहे का यानंतर मिळणार आहे असा प्रश्न सारखा सारखा विचारला जात आहे. तर याचं उत्तर पाहू शकता, एका ठिकाणी तर नियुक्ती मिळालेलीच आहे, म्हणजे त्यासाठीचं परिपत्रक जारी झालं आहे. तर याचं उत्तर आहे हो, शाळांमध्ये नियुक्ती जी आहे हे लगेच मिळणार आहे. आणि ज्या पद्धतीने सगळ्या ज्या आस्थापना आहेत यांच्यासाठी शेवटची तारीख जी आहे तीस एप्रिल आहे, म्हणजे तीस एप्रिलपूर्वी सगळ्या आस्थापना, मग त्या शाळा असेल, महाविद्यालय असेल, इतर खाजगी असतील आस्थापना असेल किंवा सरकारी आस्थापना असेल, अशा सगळ्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देणं अनिवार्य आहे. तीस एप्रिलपर्यंत नियुक्ती देणेच आहे. जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला असं सांगितलं की तुम्हाला जूनमध्ये नियुक्ती दिली जाईल ते शाळा सुरू झाल्यानंतर, तर अशा ठिकाणी त्यांना तुम्ही विचारू शकता की परिपत्रक जे तुम्हाला आलेलं आहे की तीस जूननंतर तुम्ही नियुक्ती देणार आहात, तर ते परिपत्रक तुम्ही आम्हाला दाखवा, आम्हाला अपडेट चेक करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही विचारणा करू शकता त्यांना, कारण तीस एप्रिल ही शेवटची तारीख जी आहे परिपत्रकानुसार, सूचनापत्रकानुसार जे जिल्हा रोजगार कार्यालयाकडून जी सूचना प्राप्त झाली आहे या सूचनेनुसार तीस एप्रिल हे शेवटची तारीख आहे आणि त्याच्या अगोदरच सगळ्यांना नियुक्ती देणं अनिवार्य आहे. त्यामुळे शाळा आणि महाविद्यालयामधली नियुक्तीसुद्धा तीस एप्रिलच्या अगोदरच सगळ्यांना मिळणार आहे. पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये तर नियुक्तीसाठीचं पत्रकसुद्धा गटशिक्षण अधिकारी आहेत, सगळ्या माध्यमिक शाळांसाठी हे रुजू करण्यासाठीचं परिपत्रक निर्गमित झालं आहे. म्हणजे पाहू शकता राज्यामध्ये एका ठिकाणी जर परिपत्रक असं नियुक्तीसाठीचं निर्गमित होत असेल तर सगळ्या ठिकाणी हे नक्कीच होणार आहे. कारण पाहू शकता आयुक्तालयाकडून त्या पद्धतीच्या सूचना त्या जारी झाल्या असेल त्या सगळ्या जिल्हा रोजगार कार्यालयासाठी देण्यात आल्या असतील. आता ह्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल की शाळा आणि महाविद्यालयामध्ये नियुक्ती ही शंभर टक्के मिळणारच आहे, यामध्ये कोणत्याही पद्धतीने लेट होणार नाही आहे किंवा जून किंवा मे अशा पद्धतीने अपडेट यामध्ये कोणत्याही पद्धतीने लेट होणार नाही आहे. दोन प्रश्न पाहिले. तिसरा प्रश्न असा आहे की आस्थापनांमध्ये जेव्हा तुम्ही जॉईनिंगसाठी जाताय, आता तुम्हाला कॉन्टॅक्ट केला असेल त्यांनी, कॉन्टॅक्ट नसेल केला तरी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये असणं आवश्यक आहे. एखादा व्हॉट्सअप ग्रुप असेल तुमचं पूर्ण डिटेलमध्ये जी आस्थापना आहे ज्या ठिकाणी तुम्ही जॉईनिंग आहात तर तो असणं आवश्यक आहे. आता आस्थापनांमध्ये तुम्ही जॉईनिंगसाठी जाणार आहात, अजून तुम्हाला काही संपर्क केलेला नाही आहे आणि तुम्ही इच्छुक आहात तर आता अशा ठिकाणी तुम्हाला विनंती अर्ज द्यावा का नाही, तर पाहू शकता याचं उत्तर आहे जर तुम्ही इच्छुक आहात तर इच्छुक आहात याची माहिती तुम्हाला ऑफिशियल म्हणजेच कार्यालयीन पद्धतीने तुम्ही तुमचा विनंती अर्ज जो आहे हा शासकीय आस्थापना असेल किंवा खाजगी आस्थापना आहे यांच्याकडे जाऊन तुम्ही सबमिट करू शकता की आम्हाला या योजनेअंतर्गत पुढचे जे पाच महिने पुनर्नियुक्ती आहे या पुनर्नियुक्तीमध्ये आम्हाला पुनर्नियुक्तीसाठी जॉईनिंग रुजू होण्यासाठीची इच्छा आहे. तर इच्छा ही तुम्ही दर्शवली तरच त्यांना समजणार आहे, कारण काही प्रशिक्षणार्थी हे इच्छुक नाही आहेत, त्यामुळे त्यांना समजणार नाही की एक्झॅक्टली कोण कोण इच्छुक आहेत. तर यासाठी जर तुम्ही विनंती अर्ज सबमिट केलात तर त्यांना याची आयडिया येईल की तुम्ही इच्छुक आहात आणि त्यामुळे ही कार्यवाही जी आहे त्यांची जॉईनिंगसाठीची प्रक्रिया ही लवकर होऊ शकते. त्याचबरोबर विनंती अर्ज केल्यानंतर पाहू शकता ही प्रक्रिया जी आहे एक ऑफिशियल पद्धतीने पुढे जाईल, त्यामुळे तुम्ही विनंती अर्ज करणंसुद्धा चांगलं असणार आहे. आणि जर तुम्ही विनंती अर्ज दिला नसेल तरी आस्थापनाच्या संपर्कामध्ये राहून त्यांच्याशी चौकशी करणं आवश्यक आहे की कधीपर्यंत जी जॉईनिंग प्रक्रिया आहे हे दिली जाईल. काही ठिकाणी जॉईनिंग जी झालेली आहे त्यांना आदेश प्राप्त झाले आहेत, तर काही ठिकाणी अजूनपर्यंत सांगण्यात आलं आहे की साईटचे मेंटेनन्स चालू आहे. त्यानंतर जिल्हा रोजगार कार्यालय आम्हाला अशा पद्धतीने सूचना देईल आणि त्यानंतर आम्ही ही प्रक्रिया आहे ही पूर्ण करू, अशा पद्धतीने आस्थापना सांगत आहे. तर या ठिकाणी तुम्ही सारखं चौकशी करून संपर्कामध्ये राहणं आवश्यक आहे. विनंती अर्ज करणं हा सुद्धा चांगला ऑप्शन आहे. यामुळे पाहू शकता हे ऑफिशियल पद्धतीने कार्यालयीन पद्धतीने तुमची जी प्रक्रिया आहे ही लवकर पुढे जाऊ शकते. तिसरा प्रश्न झाला. चौथा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात की रिजॉइनिंग जी आहे पुनर्नियुक्ती ही तुम्हाला त्याच ठिकाणी मिळणार का दुसऱ्या ठिकाणी? आता पाहू शकता तुम्ही सहा महिने पूर्ण केलेले आहेत, तर सहा महिने ज्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत त्याच ठिकाणी तुम्हाला पाच महिन्यासाठीची जी पुनर्नियुक्ती आहे रिजॉइनिंग मिळणार आहे, हे दुसऱ्या ठिकाणी मिळणार नाही आहे. या संदर्भात अशा पद्धतीचं कोणतंही परिपत्रक किंवा सूचना कार्यालयाकडून प्राप्त नव्हत्या झाल्या किंवा देण्यात आल्या नव्हत्या किंवा शासन निर्णयामध्ये सुद्धा असं काही नमूद नव्हतं, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी सहा महिने केलेले आहेत आणि त्याच ठिकाणी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता की पाच महिने करायचे आहेत आणि त्यानंतरची जॉईनिंग तुम्हाला मिळून जाईल. पण यामध्ये समजा तुम्हाला एक अडचण असेल की तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जॉईनिंग हवी आहे पाच महिन्यासाठीची, तर या संदर्भात फक्त आणि फक्त जिल्हा रोजगार कार्यालय तुम्हाला मदत करू शकतं. तुम्ही आस्थापनाला सांगू शकता की असा असा प्रॉब्लेम आहे, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी नियुक्ती हवी आहे, तर या ठिकाणी तुम्हाला फक्त जिल्हा रोजगार कार्यालय आहे हे संपर्क म्हणजे त्याबद्दलची माहिती अपडेट देऊ शकतं, मदत करू शकतं आणि त्या पद्धतीने जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला करणं आवश्यक आहे. तरीसुद्धा जास्तीत जास्त जो चान्सेस आहे तो तुम्हाला त्याच ठिकाणी नियुक्ती आहे हे दिली जाणार आहे. या योजनेसंदर्भातले असे हे महत्त्वाचे आपण चार प्रश्न पाहिले. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कोणता प्रश्न विचारायचा असेल किंवा कोणता प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याचं उत्तर लगेच इन्स्टंट दिलं जाईल. त्याचबरोबर पाहू शकता लवकरच जॉईनिंग प्रक्रियेसंदर्भातल्या सूचना प्राप्त होतील, साईट पण अपडेट होईल, त्याच्यामध्ये चेंजेससुद्धा येतील. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.